आज घरी येणार आहे एक नवीन लक्ष्मी. लक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीच आहे, आजी पण म्हणतीये.
लक्ष्मीच आहे ती.
आणि घरी येते नवीन गाडी. आणि खरं तर ऑलरेडी एक आहे, पण आम्हाला ही गाडी बऱ्याच वेळा आश्रमामध्ये सामान नेणं आणणं, किराणा माल छोट्या मोठ्या गोष्टींसाठी किंवा आता आपण बेवारस लोकं सांभाळतो त्यांच्यासाठी बऱ्याच वेळा ससूनला जावं लागतं, तर त्यासाठी लागती आहे. आणि खरं सांगण्याचा उद्देश म्हणजे आम्ही केली होती ॲम्ब्युलन्स बुक इकोची, पण अचानकपणे काहीतरी अडचणी निर्माण झाल्या आणि ती गाडी आम्हाला कॅन्सल करावी लागली. थोडंसं लोन इश्यू आणि काहीतरी डॉक्युमेंट्स प्रॉब्लेम झाला आणि त्यामुळे त्यांनी 1.5च महिना ती गाडी शोरूमला ठेवली. ते म्हणे आम्ही एवढे दिवस नाही ठेवू शकत, त्यामुळे मी काही तिथे टोकन अमाऊंट भरली होती. मग कालांतराने मला ती अमाऊंट रिटर्न मिळाली आणि तीच अमाऊंट म्हटलं आता घेण्यापेक्षा नवीन गाडी आपण बुक करावी आणि त्यामुळे एक गाडी बुक केली. तिथे गेल्यावर मी तुम्हाला गाडीचं नाव सांगते आणि व्हिडिओ पण शेअर करते. आणि सगळे ऑल फॅमिली घेऊन मी चालली आहे गाडी आणायला. आणि एक गोष्ट म्हणजे मुलांना सांगितलं नाही, कारण आरवला फार क्रेज आहे गाड्यांविषयी, कोणती गाडी काय वगैरे, म्हणजे माझ्यापेक्षा त्याला गाडीचं फार नॉलेज आहे. पण मी त्याला सांगितलं नाही, म्हटलं संध्याकाळी त्यांना सरप्राईज द्यायचं दोघांना. आणि आज स्कूल असल्यामुळे उगीच ह्या गोष्टीमुळे नको शाळा बुडायला, त्यामुळे स्कूल पण इम्पॉर्टंट आहे. आणि हे काय आता गाडी आपल्याकडे रोजच असणार आहे, त्याच्यामुळे त्यांची स्कूलला म्हटलं जाऊ देत. त्यांना म्हटलं आपण सरप्राईज देऊया. त्यांना कोणालाही सांगितलं नाही आहे की गाडी बुक केली आहे, गाडी आणणार आहे. तर 2-3 दिवस प्रोसेस चालू होती, सगळे पेपर्स वगैरे देणं वगैरे. ऑलमोस्ट आता सगळं फायनल झालं आणि आज घरी येते गाडी. तर तिथे गेल्यानंतर शोरूमला मी तुम्हाला तिथला ब्लॉग नक्की शेअर करते. सोबत चालली आहे आजी. आजी म्हणजे माझ्या आजी सासूबाई आणि बाकी सासूबाई आहेत, पण आश्रमात जेवणाचं वगैरे आता टायमिंग झालं आहे, त्यामुळे स्वयंपाक तिथे त्यांना बनवावा लागतो. आणि सोबत आई आहे माझी आणि आमच्या मनीषा थिटे म्हणून मॅडम आहे, ज्या शांतीबन मध्ये आपली पूर्ण मॅनेजमेंट आणि सगळ्या गोष्टी बघतात त्या. तर आम्ही थोड्याच वेळात पोहोचू शोरूमला. तर पुढचा ब्लॉग शेअर करते थोड्याच वेळात. धन्यवाद. आमची गाडी आहे. गाडीमध्ये त्याच्या तुषार आहे, संतोष सर आहे आणि आश्रमातले आपले आजोबा खरवंडीकर बाबा आहे. त्यांना इच्छा होती यायची आणि 2-3 दिवस मागे लागले होते, मी पण येणार आहे त्यांना, मग आम्ही घेऊन आलो आहोत.
नाही ना, एक काम करा ना, हॅलो.
फायनली आम्ही टोयोटाच्या शोरूमला पोहोचलो आहोत आणि सोबत आहे आजी, मिस्टर आहेत, संतोष सर आहेत आणि आमचे भाऊसाहेब आहेत.
<laughs> म्हणजे भाऊ. तर आम्ही फायनली टोयोटाच्या शोरूममध्ये पोहोचलो आहे आणि सगळेजण आले आहेत आणि आपल्याला जी लक्ष्मी घ्यायची आहे तर आत्ता थोड्याच वेळात पूजा वगैरे करू आणि पूजा करून लगेच निघणार आहोत, कारण आपल्याला जायचं आहे वृद्धाश्रमात सगळ्या आजी आजोबांच्या हातून सेवा करायला आणि सगळ्या आजी आजोबांच्या हातून तिथे पूजन करून मग घरी पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलो आहोत टोयोटाच्या शोरूममध्ये. आम्ही फायनली पोहोचलो आहोत आणि आता सिग्नेचर करून लगेचच गाडीची पूजा करणार आहोत. आजी आहे, सगळेजण आहे, तुषार आहे, ऑफिसमधले सर आले आहेत आणि मिस्टर आहेत. तर त्या दिवशी गाडी बघितली ना, तर आम्ही थोड्याच वेळात पूजा करून निघणार आहोत इथून.
रिसिव्ह म्हणून साईन आहे ना.
फायनली सगळे सिग्नेचर करून झाल्यात. आता आम्ही घेत आहोत कॉफी. ओके नाही बाबा? आणि आता काही घरातले राहिलेत, ते येत आहेत आणि आल्यानंतर फायनली पूजा करून आम्ही निघणार आहोत. तर थोड्या वेळ थांबलो आहोत शोरूममध्ये. काय बोलायचं का?
नाही, अजून गाडीचा बघितलेली नाही आम्ही. आता आमची गाडीला वेळ लागणार एक अर्धा तास लागेल गाडी.
आता पण
अर्धा तास लागेल.
ही तिसरी लक्ष्मी आहे. तिसरी नाही, I am sorry, चौथी.
हॅलो.
चौथी. सगळ्यात सुरुवातीला मारुती 800 होती, त्याच्यानंतर व्हेन्यू घेतली, व्हेन्यू नंतर i10 आणि i10 नंतर गाडीचं नाव सांगते, लक्ष्मीच म्हणत होते, हाय रायडर असं आम्ही गाडीचं नाव आहे आणि हाय रायडर घेतली आहे. तर थोड्याच वेळात गाडी मी तुम्हाला दाखवते. फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओ चालू. ओ या ना. फायनली जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं आणि आत्ता गाडी घेऊन शोरूममधनं आम्ही निघालो आहोत सगळेजण आणि सगळ्यांनी छान पूजा केली. सगळ्यात मेन ओळख करून द्यायची आमचे ज्यांनी खूप छान गाईड केलं आणि आज म्हणजे आम्हाला अगदी डे वनपासनं खूप चांगल्या प्रकारे डिलिव्हरी आणि खूप छान त्यांनी मॅनेजमेंट आणि बाकी सपोर्ट केला आणि खास निलेश सरांमुळे आज आमची गाडी म्हणजे स्वप्न होतं ते पूर्ण झालं आणि खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केला. बावधानमध्ये आहे टोयोटाचं शोरूम. तर डे वनपासनं ते आत्तापर्यंत गाडी डिलिव्हरी होईपर्यंत खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट आणि सजेशन दिलं आणि सरांमुळे असं म्हणावं लागेल स्वप्न माझं पूर्ण झालं, खूप वर्षापासूनचं होतं. आणि खूप सगळेजण आज पूजेला आले आहेत. दीक्षित काका आहेत, आमच्या आश्रमातले खरवंडीकर बाबा आहेत आणि छान प्रकारे पूजा झाली. तर आता आम्ही घरी निघालो आहोत. Thank you sir, धन्यवाद. निलेश असं सरांचं नाव आहे आणि सरने कदम सर, इथे तुम्ही कोणत्या पोस्टवर आहे?
मी तर सेल्स एक्झिक्युटिव्ह.
अच्छा, सरांनी खूप चांगल्या प्रकारे गाईड केलं. Thank you sir. आणि तुम्ही पण खूप छान पूजा केली, धन्यवाद.
पार्किंग पार्किंग येऊ द्या. जाऊ का आम्ही पळत माग.
फायनली नवीन गाडी घेऊन निघालो आहोत शोरूममधून आणि पूजा वगैरे खूप छान झालं आणि सगळेजण आले होते, घरातले ऑल फॅमिली मेंबर, आपल्या आश्रमातले खरवंडीकर काका आणि आजे सासू. मुलांची शाळा सुटली म्हणून मुलांसाठी आईला लवकर घरी पाठवलं, कारण घरी कुणीच नव्हतं आणि त्यामुळे आई लवकर गेली. पूजा झाल्यानंतरच गेली आई पण. आणि खूप छान गाडी आहे न्यू ड्रायव्हिंग <laughs> करायला, हो ना. हाय रायडर घेतली आपण टोयोटाची आणि छान आहे खूप आणि स्पेस भरपूर मोठी आहे गाडीमध्ये, बघू शकता तुम्ही. खरंडीकर बाबा, गाडी आवडली का?
एकदम. आणि त्या दिवशीच आवडली की आपण गेलो त्या दिवशी.
हो, आणि भरपूर मोठा हार असा घातला आहे. आता थोड्याच वेळात आश्रमात पोहोचून सगळ्या आजी आजोबा छान पूजा करतील आणि त्याच्यानंतर आम्ही पोहोचणार आहे घरी, कारण घरी पण पूजा झाली पाहिजे.
हॅलो. हा, ठीक आहे, सगळ्यांना खाली घेऊन ये. गाडीची पूजा करायची आहे. एक 5-7 मिनिटात आम्ही येतो तिकडे.
अशा प्रकारे आज घरी लक्ष्मी आली आणि तिची पूजा, तिचं स्वागत खूप छान केलं.
हां, सगळ्यांना घेऊन ये. चहा साठी थांबू नका म्हणून, खाली या चहा घ्यायला तिथे.
खास आम्ही तिथे म्हणजे शोरूममध्येच व्हिडिओग्राफर होता, फोटोग्राफर, तर मग त्याच्याकडनंच काही शूट करून घेतले, कारण बऱ्याच वेळा काय होतं मोबाईलमध्ये आपले प्रॉपर असे खूप छान येत नाही, त्यामुळे होता तिथे व्हिडिओग्राफर, तर थोडेफार चार्जेस घेतले आणि छान असं मस्त खूप छान स्वागत झालं.
चालेल, झालाय ना? बरं बरं, चालेल. हो, अरे वा, दिलं का त्यांनी? हां, काय? हो.
तर थोड्याच वेळात आम्ही घरी पोहोचणार आहोत. तर तुम्हाला कशी वाटली गाडी कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा बरं का. काय पडलं?
गणपती माया मांडी पडला.
वा वा.
वा वा, प्रसन्न झाला बाप्पा. चिकटवलं नाही
बाय.
हातातच, हा, हातात तेच ठेवा.
आजी तो, तिथे गेल्यावर आपण स्टिक करूया त्याला.
नशीब.